नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा म्हणजेच वीस फेब्रुवारीचा भाग. आई येत आहेत आणि म्हणतात, अहो कसं वाटतंय तुम्हाला, बरं वाटतंय ना, असं बाबांना विचारतायत. तर बाबा पण म्हणतात, हो मला आता बरं वाटतंय. आणि मग नंतर म्हणतात, शुभा तू जरा बसशील का गं दोन मिनटं, मला थोडं बोलायचं आहे तुझ्याशी. मग आईसुद्धा बाबांचं म्हणणं ऐकून तिथे बसतात आणि बोला म्हणून सांगतात. आता बाबा आईला काय समजावतायत आणि कसं बोलतायत बघूया. तर बाबा म्हणतात, शुभा आज मी खरं खरं माझ्या मनात जे काही आहे ते अगदी मनातलं बोलू का, तू शांतपणे ऐकशील का गं? तर आई म्हणतात, अहो बोला ना, तुम्हाला काय बोलायचं आहे ते. तर बाबासुद्धा आता आईच्या जवळ येतात तिथे आणि ती तिथलीच खुर्ची घेतात आणि बसतात तिथे आणि म्हणतात, शुभा हे बघ, आजवर आपण आपल्या आयुष्यामध्ये आपली सर्व कर्तव्य पूर्ण आपल्या परीनं व्यवस्थित पार पाडली आहेत पाडली आहेत ना, असं विचारतात परत. तर आई म्हणतात हो. मग बाबा म्हणतात, बघता बघता पस्तीस वर्ष झाली आपण हा संसाराचा डाव मांडून, या पस्तीस वर्षात आपल्याला अडचणी आल्याच नाहीत का गं? मग आई म्हणतात, असं कसं म्हणताय, आल्या ना, पण त्या अडचणींवर मात करतच इथे प पोचलो ना इथपर्यंत. मग बाबा म्हणतात, मग तशाच अडचणी आपल्या तशाच अडचणीतून मार्ग आपली मुलंसुद्धा काढतील असं का वाटत नाही आहे तुला, असं आता बाबा विचारतात आईला. आपण त्यांना एक संधी देऊन बघूया की, हे बघ हा त्यांचा डाव आहे, त्यांनी मांडायचा आहे. आई पण म्हणतात, मान्य आहे मला, पण मग बाबा म्हणतात, अगं मग वाट कसली बघतेस, बघ रोजच्या जगण्यातल्या अडचणी माणूस कशाच्या जोरावर इथे पार पाडत असतो किंवा त्या अडचणींवर सामना करत असतो, तर त्याचा उद्या हा जास्त सुंदर असेल या आशेवर ना. पण तो उद्या जर येणारच नसेल तर मग माणसाने जगायचं तरी कशासाठी? मग अहो काय हे, असं का बोलताय तुम्ही, असं आई म्हणतात. मग बाबा म्हणतात, आजवर जे कष्ट केले, जे भोगलंय ते सहन करताना उद्याच्या भविष्याचं एक सुंदर निवांत चित्र माझ्या डोळ्यासमोर होतं, पण ते आता दररोज अधिकाधिक दूर होत चाललंय माझ्यापासून, कारण समोरच्या अडचणी संपतच नाही आहेत, असं बाबा एकदम आईला म्हणतात. मग आई म्हणतात, अहो असं का म्हणताय तुम्ही? मग बाबा म्हणतात, आता मला भीती वाटायला लागली आहे की हा उद्या आपल्या आयुष्यात येणारच नाही की काय, असा प्रश्न मला पडला आहे. आता किती आयुष्य उरलं आहे कुणास ठाऊक. मग आई म्हणतात, असं का म्हणताय तुम्ही, असं काही होणार नाही आहे, आपण जाणार आहोत बोरथळला. बाबा म्हणतात, कशावरून? आपण जितके दिवस हे जाणं पुढे ढकलतोय ना तितकं आपलं आयुष्य कमी होत चाललंय, कसं कळत नाही आहे शुभा तुला, असे प्रश्न विचारतायत. आणि शमिका तिथे येऊन उभी राहिली आहे, पण आई म्हणतात पुढे, तुम्ही असं बोलणार असाल ना तर मला तुमचं काही ऐकून नाही घ्यायचं. मग बाबा म्हणतात, मी तर काय करू शुभा, हे बघ गेले कित्येक दिवस असंच काहीतरी माझ्या डोक्यात घोळतंय गं, तुला समजावून पाहिलं, रागावून पाहिलं, रुसून पाहिलं, माझ्याकडचे सगळे मार्ग संपलेत आता शुभा. आणि बघ तू, मला कळतच नाही आहे की मी काय करू, मी क मी काय करू म्हणजे तुला माझं म्हणणं पटेल, कसं वागू मी, असं म्हणून बाबा विचारतायत. तोपर्यंत आईचं लक्ष नाही ते शमिकाकडे जातं आहे आणि ती आई म्हणत असतात, मी काय म्हणते एकदा फक्त मुलांशी बोलते, फक्त एकदा बोलते, मग आपण ठरवू, चालेल, असं बाबांना विचारतायत. आणि बाबा पण आशेनं बघतायत आईंकडे. आणि मग आई शमिकाला म्हणतात, अगं शमिका ये ना. तर शमिका म्हणते, काकांना चहा पाहिजे होता, तो मी घेऊन आली आहे. हो हो दे दे, मी देते, thank you, असं म्हणून आई सांगतात. मग शमिका त्यांना चहा म्हणजे आईंच्या हातात चहाचा कप देते आणि जाते. मग बाबांना आई म्हणतात, अहो चहा घेताय ना तुम्ही? मग बाबा पण नाईलाजाने तो चहाचा कप आपल्या समोर घेतात इथे आणि चहा पितात. जसं लक्ष नाही आहे त्यांचं पण ते चहा पितायत, पण आईसुद्धा आपल्याच विचारात आहेत. आता या सगळ्यातून बाबा बोरथळला जाणार आहेत का बघूया पुढे काय काय होणार आहे ते. तर प्रेक्षकांनो, सीमा पोचले बरं का आता गार्डनमध्ये. समीर काय झालंय, हा सगळा काय प्रकार आहे? मग ते विचारतात पोलीस, कोण तुम्ही? मग सीमा म्हणते, मी सीमा किल्लेदार यांची बायको. आणि मग स ते हवालदार विचारतात, नक्की का, नाव काय बरं यांचं, कुठे राहतात ते, काय काम करतात हे, असे सगळे प्रश्न विचारते. मग सीमा म्हणतात, हे बघा साहेब, हे नाही का चांगल्या कंपनीत नोकरी करतात. समीर अरे बोल ना तू. मग ते मग हवालदार बघत म्हणतात, हे तर मगाशी म्हणाले की नोकरी गेली आहे, बेकार आहे म्हणून. आणि आता सीमाला शॉक बसलाय, कारण काय रे दंड भरायला लागेल म्हणून खोटं सांगतोस काय, असं म्हणून इथे ते विचारतात. मग सीमा म्हणते समीरला, मला सांग यांनी तुला का पकडलंय आणि तू आता या वेळेला ऑफिस सोडून काय करतोयस? मग परत ते हवालदार म्हणतात, नोकरी गेले याची म्हणून बागेत बसून टाइमपास करतोय असं त्यांनीच सांगितलंय मला. मग सीमा म्हणते काय? आणि मग त्याच्यानंतर नोकरी गेली. मग सीमा मी तुला सगळं सांगतो असं समीर म्हणतो, मी घरी गेल्यावर सगळं सांगतो तुला. मग पाहिलं का, आणि काय रे तू तुझ्या बायकोबरोबर पण खोटं बोलतोस तू, असं म्हणून ते विचारतात. आणि मग असे त्या नवरा बायकोच्या लपड्यात पडलास तेव्हा सुद्धा तू खोटं बोलास आणि आता सुद्धा तू धडाधड खोटं बोलतोयस, अरे इतका कितका कसा रे खोटारडा तू, असं ते विचारतात. मग त्याच्यानंतर सीमा समीर म्हणतो, मी खोटारडा नाही आहे, माणूस खरंच त्या बाईला तो त्रास देत होता, नाही तर मी मध्ये का पडलो असतो साहेब, असं त्यांच्यामध्ये असं समीर विचारतो. मला असं वाटतं तुम्ही मला नाही त्या माणसाला पकडायला पाहिजे होतं, ब तो त्रास देत होता तिला असं म्हणतात. आणि मग ते म्हणतात, आता तू आम्हाला शिकवणार आमची ड्युटी कशी असते ती. मॅडम मगाशी ह्या बॅगेत मारामारी करत होता, आता तुम्हीच सांगा मला, तुम्ही चांगल्या घरातल्या दिसताय, हे बरं दिसतं का, असं म्हणून तो त्याला विचारतोय समीरला. मग सीमा म्हणते, समीर तू मारामारी करत होतास, काय चाललंय हे सगळं, काय प्रकार आहे, आणि तू ऑफिसमध्ये का नाही आहेस? मग त्याच्यात अहो कुठलं ऑफिस, अहो खोटारडा आहे तुमचा नवरा, असा हवालदार म्हणतात. घ्या सांभाळा याला, पुन्हा जर पुन्हा जर असा सापडलास ना तर तुला जेलची हवा दाखवल्याशिवाय सोडणार नाही, असं आणि वरती धमकी देतोय बरं का तो हवालदार इथे. आणि ते निघून जातात तिकडनं. आता प्रेक्षकांनो खरं आता धक्क्यावर धक्के बसणार आहेत, कारण हवालदार निघून गेल्यानंतर सीमा अशी, समीर समीर मला खरं खरं सांग, हा सगळा काय प्रकार आहे, काय झालंय नेमकं?
आणि तुझ्या नोकरीचं काय झालं, असे प्रश्न सीमा विचारते समीरला. आता समीर आता तरी खरं सांगणार आहे का लपवणार आहे बघूया. कारण सीमा म्हणते अरे समीर बोल काहीतरी, तू नेमकं काय झालंय ते बोल, असं म्हणून सारखं म्हणते. आता समीर दोन मिनटं बघत राहिलाय, मग म्हणतो माझी नोकरी गेली असं थांबतो आणि म्हणतो पॉज पॉज ना, माझी माझी नोकरी गेली असं सांगते. आणि मग सीमाच्या चेहऱ्यावरचे असे एक्सप्रेशन म्हणजे धक्का बसलाय, तुझी नोकरी गेली असं सीमा परत विचारते आणि हुश असं अशी रेसलेस होते आणि का गेली असं पुढे विचारते, कशी गेली, काय झालं असं परत प्रश्न विचारते. आणि मग समीर जे काही घडलेलं आहे ते घडता सांगतो. हिमेशभाईंनी कसं त्याला सांगितलं असतं की तुला या ऑफिसमध्ये आता यायची गरज नाही. मग तो समीर सांगत असतो हिमेशभाईंना की मला इकडे निरंजनचा फोन आला होता, तुम्ही सुट्टी मंजूर केली, रजा मंजूर केली म्हणून मी नाही आलो सर. मग ते म्हणतात समीर तेच म्हणतोय मी, ते जे सगळं घडलेलं असतं ते इथे समीर सांगत असतो की स्वतःची कामं दुसऱ्यावर ढकलणारा माणूस कधी सक्सेसफुल होत नसतो, आता काही होऊ शकत नाही असं हिमेशभाईंनी सांगितलेलं ते सगळं सांगतोय. तर इकडे प्रेक्षकांनो स्वीटी मकरंदची फाईल चाळते आणि ते म्हणते मकरंद के सारे पेपर्स तो जमा हो गए, एक बार ये फाईल सुदीप के पास दे दूँ तो मेरा काम हो जाएगा असं म्हणून ती ते मग ते मकरंद मकरंद किती खुश हो होणार असं तिच्या मनात चाललंय. तोपर्यंत मकरंद आलाय प्रेक्षकांनो, त्यामुळे मकरंद याची चाहूल आल्यानंतर स्वीटी ती फाईल जी काही आहे ती ड्रॉवरमध्ये ठेवते आणि मकरंद स्वीटीकडे बघतोय. स्वीटी म्हणते अरे तुम आ गए असं स्वीटी विचारते मकरंदला, काम हो गया क्या असं विचारते. मग मकरंद म्हणतो कुठलं काम, तर स्वीटी म्हणते तुम किसी काम से गए थे ना बाहेर, मैंने तो तुम्हें कॉल भी किया था. मग मकरंद म्हणतो अरे वा मला कॉल करायला चक्क वेळ मिळाला तुला, असं तो तिरसटासारखं बोलायला लागला आता मकरंद स्वीटीशी. स्वीटी विचारते मतलब, तर मकरंद म्हणतो काय नाही जाऊ दे. मग मकरंद म्हणतो तू कुठे बाहेर गेली होतीस का गं असं विचारते. आता स्वीटीला ते सरप्राईज द्यायचं आहे त्यामुळे ती खोटं बोलते, पण ह्याचा अर्थ वेगळाच निघतोय बरं का. मग स्वीटी म्हणते की नाही मैं कहाँ जाऊंगी, तर मकरंद एकदम म्हणतो अगं मला आई तर म्हणाली होती तू कुठे बाहेर गेली होतीस, नव्हती गेलीस का. मग स्वीटी म्हणते हां वो वो मैं मेरे दोस्त के दोस्त को मिलने गई थी. मग मकरंद म्हणतो अच्छा अरे वा लवकर दोस्त होत आहेत तुझे इथे, चांगली गोष्ट आहे असं म्हणतो आणि पाणी वगैरे तो पितो. तर त्याच्या बोलण्याचा टोन ऐकून स्वीटी अशी एकदम त्याच्याकडे बघतीये, क्या कहा असं म्हणते. मग त्याच्यानंतर आज एकदम खुश दिसतेस तू, आनंदी दिसतेस म्हणून आपलं विचारलं की समथिंग स्पेशल. मग ती म्हणते नाही तो कोई कोई स्पेशल नाही आहे, मैं तुम्हारे लिए चाय लावूं असं विचारते स्वीटी. आणि मग चालेल. मग स्वीटी म्हणते अभी लेकर आई. आता स्वीटी निघून गेल्यानंतर मकरंद काय करतो बघा, मकरंद ड्रॉवर उघडतो आणि स्वीटी काय करते ते बघतो. तर स्वीटीने तो ड्रॉवर उघडला आणि त्या फाईलमध्ये ना एक कसलं तरी कार्ड आहे, बघूया त्या कार्डवर काय लिहिलंय. तर प्रेक्षकांनो, ते कार्ड सुदीपच्या नावचं आहे, पण तो बाकी काही वाचत नाही, सुदीपच तेवढं ते नाव वाचतो आणि तो कार्ड असं ते चोळामोळा करतो. आणि ते सुदीप नाव वाचल्यानंतर मकरंदला परत ते सगळे प्रसंग आठवतात की स्वीटी जाऊन भेटली होती ते. आणि मकरंद म्हणतो इथे मनातल्या मनात की तू खोटं बोललीस माझ्याशी, तू असं माझ्याशी वागायला नको होतं स्वीटी वगैरे, असं तो मनातल्या मनात इथे म्हणतोय. असं खूप त्रास होतोय त्याला, पण हे संशयाचं भूत आहे, काहीतरी लवकर याच्यातनं मार्ग निघाला पाहिजे असं मला वाटतं. बघूया पुढे काय काय होणार आहे ते. तर इकडे आता सीमा समीरला ओरडते, समीर समीर काय केलेस तू हे, एवढा मोठा प्रॉब्लेम तू माझ्यापासून लपवून ठेवलास. सीमा, मी लपवला नाही ग, पण तुला आईला रादर कोणालाच मला टेन्शन द्यायचं नव्हतं म्हणून. आता काय करणार आहोत आपण, सांग ना काय करणार आहोत असं सीमा विचारते आणि म्हणते मी तुला सांगत होते समीर प्लीज कामावर लक्ष दे, जॉबकडे फोकस कर, पण तू नाही, लग्न लग्न करत नाचत होतास. काय झालं सांग ना काय झालं? त्या मकरंदचं लग्न झालं, त्याला त्याची बायको मिळाली, त्याच्या बायकोला इथं घर मिळालं आणि तुला काय मिळालं रे? आ, तुझ्या हातातली नोकरीसुद्धा गेली, या लग्नामुळे तू तुझा जॉब गमावून बसलाय. समीर म्हणतो मला कळतंय सगळं सीमा. मग सीमा म्हणते आत्ता कळून काय उपयोग आहे, मी जेव्हा ओरडून ओरडून सांगत होते तेव्हा तुझ्या डोक्यात प्रकाश नाही पडला. समीर अरे जरा बाहेरचं जग बघ, प्रत्येक जण आधी स्वतःचा विचार करतो मग दुसऱ्याचा करतो, आणि तू तू दुसऱ्याच्या लग्नासाठी स्वतःचा पैसा स्वतःचा वेळ एवढंच नाही तर स्वतःची नोकरीसुद्धा घालवून बसलायस, आता काय करायचं आहे आपण असं म्हणून चिडून विचारते ती. बिचारा समीरला काहीच बोलू देत नाहीये. समीर म्हणते मला कळतंय तुझं काय म्हणणं आहे ते, पण प्लीज जरा शांत हो ना असं प्रश्न असं म्हटल्यानंतर सीमा चिडून म्हणते शांत हो शांत हो असं म्हणते. अरे कशी शांत हो मी, कशी शांत हो असं म्हणून ना आपली बॅग वगैरे टाकते आणि ते उभी राहते बरं का, आणि जोरात ओरडायला लागते. आजूबाजूची माणसं बघायला लागतात आणि मग म्हणते सीमा, समीर म्हणतो सीमा ते पोलीस इथेच असतील. मग तरी पण सीमा ऐकत नाही, कळू देत त्यांना तू किती त्रास देतो मला, तू आणि तुझी ती आई असं म्हणून डायरेक्ट तो म्हणते आईने परस्पर बिल्डरला पैसे पगार द्यायचा ठरवला परस्पर. मला वाटतं ठीक आहे तुझा पगार आहे त्याच्यावर सगळं भागवता येईल, पण इथे पण आता मला आत्ता कळतंय की माझ्या नवची माझ्यापासून एवढी गोष्ट मोठी लपवून ठेवली आहे. आता जाऊन सांग तुझ्या आईबाबांना की दोघांचेही पगार येणार नाही आहेत म्हणून. म्हणतो काय बोलतेय सीमा, आई बाबांना या दोघांमधलं या घटनांमधलं काही कळता कामा नये सीमा प्लीज. मग सीमा म्हणते का नाही कळायचं, का नाही सांगायचं, त्या दोघांमुळेच आपल्यावर ही वेळ आली आहे. मग सीमा अगं हळू असं समीर म्हणत असतो. सीमा म्हणते बाहेर, अरे तुझ्या आईने ना रस्त्यावर आणले आपल्याला रस्त्यावर, असं डायरेक्ट त्या आईवरच ब्लेम करते. समीर म्हणतो आईचा या सगळ्यात काय संबंध आहे? मग सीमा म्हणते काय संबंध, अरे माझा पगार त्या परस्पर बिल्डरला द्यायचं कोणी ठरवलं, त्यांनीच ठरवलं ना. हां, आणि तुला रोज रोज लग्नाची कामं कोणी लावली तुझ्या पाठीमागे, आईनीच ना, त्यांच्यामुळेच तुझी नोकरी गेली आज. आणि वर आणि कॅश देऊन बसलायस तू बाबांना, आता आपले पैसे परत माग तू, असं म्हणून सीमा सांगते समीरला. मग सीमा समीर म्हणतो काहीतरीच काय बोलते सीमा, आत या यात काही बाबांची काहीच चूक नाही आहे. मग सीमा म्हणते का काहीच कमी नाही आहे त्यांना, रिटायरमेंटनंतर लाखो रुपये मिळवले त्यांनी, त्यातले थोडे पैसे आपल्याला द्यावेत असं तो वाटलं का गं त्यांना? हां, आपल्या आता गरज आहे आपल्याला या पैशाची, तुमच्यामुळे नोकरी गेली आपली मुल आपल्या मुलाची, आता तुम्हाला पैसे द्यावेच लागतील, सांग त्यांना, असं बोल त्यांच्याशी, असं सीमा इथे समीरला सांगते, ओरडून ओरडून बोलते. आणि सीमा सीमा थोडं हळू ऐक माझं, असं समीर सांगत असतो. सीमा म्हणते मला अजिबात अडवायचं नाही हां समीर, त्यांच्यामुळे आपल्यावर ही वेळ आली आहे हे त्यांना कळायलाच हवं, तू आता काहीही बोललास ना तरी मी तुझं ऐकणार नाही आहे, असं म्हणून तो काय ऐकू मी तुझं प्रत्येक वेळेला. मग समीरसुद्धा ओरडतो सीमा प्लीज. मग सीमा ओरडून म्हणते तू माझ्यावर ओरडतोयस, माझ्यावर? मग समीर म्हणतो मी तुझ्यावर ओरडत नाही आहे सीमा, हे बघ मी नाही ओरडत आहे, हे बघ हे बघ शांत होतोय. असं म्हणते सीमा हे बघ तू इथे बस प्लीज, आणि स्वतः आपण गुडघ्यावर बसून तिच्याशी बोलतोय बघा. आणि म्हणतो प्लीज सीमा हे बघ मी हात जोडतो तुझ्या प समोर, पण हे सगळं आईबाबांना नको सांगूस, मी आहे ना, मी काहीतरी करतो, मी काहीही करून हे जे काही झालंय ना ते सगळं सॉर्ट आऊट करतो अगं मी, आणि आईबाबांना कळलं तर खूप त्रास होईल गं त्यांना, प्लीज हे बघ मी हे हात जोडतो तुझ्यासमोर, प्लीज ऐक माझं, नको सांगूया आपण आईबाबांना हे, असं सीमाला तो रिक्वेस्ट करतोय खूपच. काय प्रेक्षकांनो, सीमा तयार होईल का, काय वाटतं तुम्हाला? तर इकडे बघा आता आई फेऱ्या मारतायत आणि शमिकाला शमिकाला बोलवून घेतले. मावशी अगं तू बोलवलंस मला, मग ये बस असं म्हणतात आणि तिच्या गालावरनं हातबीत फिरवतात. शमू आता नाही ना एकटं एकटं वाटत आहे तुला या घरात? तर शमिका म्हणते आता नाही एकटं एकटं वाटत आहे, आणि आता स्वीटी वहिनींना मला एकटीला सोडतच नाही आहे, असं म्हणून ती कौतुकाने सांगते. डोंट वरी, आता मी नाही जाणार तुम्हाला सोडून असं म्हणते. मग आई म्हणतात बघा. मग आई म्हणतात शमा मला तुला अजून काहीतरी सांगायचं आहे, तुला माहिती आहे ना तुझे काका आहेत ना त्यांना खूप दिवसापासून ना बोरथळला जायचं आहे, पण काय ना काहीतरी असं घडतं आहे आणि आमचं जाणं ना नेहमी लांबणीवर पडतं आहे, मग त्यामुळे ते माझ्यावर खूप रागावलेत, त्यामुळे मी असा विचार करते की जाऊ का मी थोडा बोरथळला. मग मावशीला शमिका म्हणते विचार काय करतेस, खरंच जाऊन या तुम्ही बोरथळला, मी मगाशी काकांना बोलताना ऐकलं आणि I agree with काका, तू खरंच कामातच असतेस ग ते नुसती, you need a break, बिंदास जा तुम्ही असं म्हणून सांगतात. मग आई पण म्हणतात नक्की. मग शमिका म्हणते खरंच जाऊन या, मला ना ते एक गोष्ट कळत नाही, तुम्ही इतके सगळे वर्षानुवर्ष वर्ष विदाऊट हॉलिडे कसं राहू शकता? मी तर कॉलेजचा एक सेमिस्टर झाला ना की मला असं वाटतं की I need a break असं म्हणते. आणि काल काका तर रिटायर झालेत, तुम्ही तर आता फुल एन्जॉय करायला पाहिजे. मग आई पण म्हणतात मी घरात फुल एन्जॉय करते मुलांसोबत, नातवंडांसोबत, आणि आता तू पण आलीस ना तर तुझ्यासोबत पण मी एन्जॉय करते. मग शमिका म्हणते मला माहिती आहे मावशी, पण काकांना तुला घेऊन बोरथळा जायचं असेल तर जा की ग मावशी, किती विचार करतेस अगं. हे बघ माझे आई बाबा बघ, त्यांनी मला विचारलं का आम्ही जाऊ का, तुला चालेल का वगैरे, गेले का नाही ते मला सोडून? मग आई म्हणतात ए शाणे, तुझे आई बाबा ते काय एन्जॉय करायला नाही गेलेत, सुट्टी बनवायला नाही गेलेत ते तिकडे, ते काम करायला गेले तिथे. आणि आता तू लहान आहेस का, आईबाबांशिवाय राहू शकत नाहीस असं. मग सीमा शमिका म्हणते इंटरेस्टिंग आहे. मग आई म्हणतात काय? मग शमिका म्हणते मला सांग, मी लहान नाही आहे म्हणजे समीर दादा आणि मक्या दादा पण लहान नाही आहेत, करेक्ट? मग अगं मग जा ना, केवढा विचार करतेस तू, जा की ग काकांसोबत, आम्ही सगळे मोठे आहोत, खूप मोठे आहोत, राईट ऑर रॉंग? मग त्याच्यानंतर कळलं मला किती मोठी झाली आहेस तू, आजीबाई कुठली. तर शमिका म्हणते जाओ मावशी, जिओ आपली जिंदगी काका के साथ असं म्हणते आणि हसते, नौटंकी कुठली असं म्हणून हसतायत. बरं ऐक ना, मी जरा बाहेर जाऊन येते, मला बुक्स घेऊन यायचेत असं. तर शमिका सांगते पैसे देऊ का तुला? नाही नाही, आईने दिलेत मला, माझ्याकडे आहेत. आणि नो चेंज इन प्लॅन, हा प्लॅन बोरतळ is on असं म्हणून शमिका सांगते. मग आई पण हसतात इथे. चला आईंच्या मनामध्ये तरी विचार आलेला आहे की बोरतळला जायचा, खरंच निघतायत का? शमिकाने सांगितल्यानंतर सुद्धा समीरच्या आणि मकरंदच्या अडचणीमुळे आई थांबतायत, काय होणार जाणून घेऊया, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मकरंद तिथे बाहेर येऊन उभा आहे आणि त्याला ते सगळं आठवतंय. देखो मकरंद, तुम स्वीटी को नहीं जानते और मैं तुमसे जान ज़्यादा जानता हूँ स्वीटी को, और तुमने अभी देखा ना वो कई सालों से हम देखते आ रहे हैं. जे शिवाने सांगितलेलं असतं, स्वीटी त्या सुदीपला भेटलेली असते, ते सगळं आठवतंय. आणि मकरंदचा इथे स्वतःवरचा ताबा सुटतोय आणि तो इथे आपल्या खिशातली ना इकडे सिगरेट काढून पितोय. तर खाली पाटी आलेली आहे, अर्थातच धूम्रपान करणे हा आरोग्यास हानिकारक आहे असं सगळं, तरीसुद्धा इकडे मकरंद आपलं सिगारेट ओढतोय, टेन्शन त्याला सहन होत नाही आहे त्याच्यामुळे. आणि आई आणि स्वी स्वीटी घरात आतमध्ये जात असतात तर आईना काहीतरी जळल्याचा वास येतोय म्हणून आई तिथेच थांबतात आणि स्वीटीला विचारतात काहीतरी जळल्याचा वास येतोय, जलने का? आत तर काही नाही आहे, बाहेरही नेतोय का असं म्हणून आई बाहेर येत असतात. तोपर्यंत स्वीटी म्हणते मैं देख के आती हूँ. आणि मग स्वीटी दारात येते आणि स्वीटीला दिसते की मकरंद तिथे सिगरेट ओढतोय, त्याच्या हातात त्याच्या तोंडातनं धूर येताना बघून तिला पण आधी धक्का बसतो. आणि मग स्वीटी काय करते बघा प्रेक्षकांनो, नाही नाही काही जळत नाही आहे, काही कोई कोई जल नहीं रहा है क्या, जल नहीं रहा है असं म्हणून ती ओरडते. कुछ जलने की स्मेल नहीं आ रही है, कुछ भी नहीं है बाहेर असं म्हणून जोरात ओरडते ती. मग आई म्हणतात अगं हळू, किती मोठ्याने बोलतेस. आणि ते बघून मकरंद टाकून देतो सिगरेट. मग आई पुढे येतात आणि मकरंद तू काय इथे करतोयस? आणि मग काही नाही, मग सहजच उभा आहे इथे. आणि मग स्वीटी अशी म्हण गप्प उभी आहे तिकडे. मग आई म्हणतात मला ना काहीतरी जळण्याचा वास आला, तुला आला का असं विचारतात मकरंदलाच. आता मकरंद काय उत्तर देणार? मकरंद म्हणतो नाही गं जळण्याचा नाही नाही आई गं बाहेर I think ना टायर जाळतंय कोणतरी, त्याचा वास येत असेल असं म्हणतो. आणि तो असं नजर वगैरे चोळत असतो. पण आई ती आई आहे, आईचं लक्ष गेलं त्या सिगरेटवर, आईने बघितले तिथे सिगरेट पडलेली. मग आई म्हणतात हो का? आणि आता परत त्या मकरंदला काहीतरी विचारतील असं मला वाटलं होतं, पण आई काही विचारत नाही, सिगरेटवर लक्ष गेलं आहे. पण त्या एकदम म्हणतात मकरंद तू ठीक आहेस ना रे असं म्हणून विचारतात. मग मकरंद म्हणतो की हो आई, मला काय झालं आहे. मग त्याच्यानंतर मकरंदला आई म्हणतात मला माहिती आहे तुला नोकरी शोधण्याचा खूप मनापासून प्रयत्न करतोयस बाळा, पण तू काळजी करू नकोस, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत हां, असं म्हणून आई धीर देतात मकरंदला. आणि मकरंद पण म्हणतो I know I don't worry असं म्हणतो. आणि ते सिगरेटकडे आई एकदा परत नजर टाकतात आणि आत निघून जातात, काही बोलत नाहीत त्याविषयी. आणि मग आई आत निघून गेल्यानंतर ते म्हणजे स्वीटीशी पण न बोलताना त्या झटकन आत निघून जातात. त्यांना कळतं की मकरंद सिगरेट पित होता आणि इकडे स्वीटीनं त्यांना रोखलेलं आहे. तर आई आत निघून गेल्यानंतर मकरंद स्वीटीकडे एकदा बघतो, ती पडलेली सिगरेट उचलतो आणि ना बाहेर निघून जातो. प्रेक्षकांना इथे स्वीटीशी सुद्धा तो काही बोलतच नाही, निघून जातो तसंच सिगरेट घेऊन. हा यांच्यातला तणाव गैरसमज दूर झाला पाहिजे, बघूया कधी होणार आहे तो. समीर म्हणतोय की मला कुणाशीच खोटं बोलायचं नाही आहे, मला एकदा जॉब मिळू दे, मग आपण सगळं सांगूया, मी तू मी सगळं ठीक करणार आहे सीमा, असं म्हणून तो रिक्वेस्ट करतोय. म्हणजे अजून तो समजावून सांगतोय समीर सीमाला. सीमाला पटतंय का नाही पटतंय बघूया आपण शेवटपर्यंत. सीमा तशीच गप्प उभी आहे आणि मग ती म्हणते प्लीज मला समजून घे, तू नाही तर मला कोण समजून घेणार आहे असं म्हणून तो विचारतो. मग सीमा चिडून म्हणते घर चालवायला ना पैसा लागतो, पैसा तो कुठून आणणार आहेस तू, तुला नोकरी नाही आहे, त्या मकरंदला नोकरी नाही आहे, इथे माझा पगार बंद आहे आणि ती स्वीटी तिचा असाही काही उपयोग नाही आहे असं ती एकदम म्हणते. पैसा फक्त बाबांकडेच आहे असं आणि सांगते बरं का पुढे. आणि समीर बघा कसं बघतोय. मग तो म्हणतो बरोबर आहे तुझं, पण बाबांचे पैसे मी करेन ना काहीतरी असं म्हणून म्हणतो तो. सीमा तुझा विश्वास नाही आहे का माझ्यावर, अगं हे सगळं मी सॉर्ट करेन आणि शोधतोय ना मी नवीन नोकरी. मग समीर अरे प्रश्न विश्वासाचा नाही आहे, पैशांचा आहे असं सीमा सारखं म्हणते. तुला कसं कळत नाही, आपल्याला एक मुलगी आहे, तिला कधीच काही कमी नाही पडलं पाहिजे. मग समीर म्हणतो नाही पडणार कमी, मी आहे ना, मी करतो काहीतरी, मी नोकरीसाठी प्रयत्न करतोय, हे बघ मिळेल मला एखादी नोकरी असं म्हणून तो सांगतो. मग सीमासुद्धा तोंड बाजूला करते, पण समीर म्हणतो प्लीज तोपर्यंत या बाबतीत कुणाला काहीच नको सांगूया ना, प्लीज प्लीज, घरी ऑलरेडी सगळे सगळे स्ट्रेस स्ट्रेसमध्ये आहेत, अजून त्यात हा स्ट्रेस नको आहे असं म्हणून तो सांगतो. प्लीज मला प्रॉमिस कर की आपल्यातच ठेवशील या गोष्टी असं म्हणून तो म्हणतो विश्वास ठेव माझ्यावर, मी सगळं नीट करेन, सगळं सगळं नीट करेन असं तो सांगतोय. आणि प्लीज सीमा असं म्हणून त्याच्या पुढे हात पुढे करतोय, प्लीज प्रॉमिस कर म्हणून की आई बाबांना तू काही सांगणार नाही आहेस असं म्हणून. मग सीमा पण दोन मिनटं विचार करतीये, पण सीमाने दिलंय प्रॉमिस आता समीरला. पण मला नाही वाटत की सीमा शेवटपर्यंत हे प्रॉमिस पाळेल, कधी ना कधीतरी ती पस्तकन तोंड उघडून सगळं खरं जे काही आहे ते सांगून रिकामी होणार आहे. बघूयात आहे कधी घरच्यांना कळतंय की सीमानं सीमाला माहिती आहे समीरची नोकरी गेलेली आणि या सगळ्या गोष्टी कधी कळतायत, बघूया काय काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आपल्याला मकरंद स्वीटीला म्हणतोय की तुम्हाला तुला तुझ्या दोस्तांना भेटायला वेळ आहे आणि माझ्यासाठी वेळ नाही वगैरे. आणि समीर आणि सीमा इथे ऑफिसमधनं खूपच उशिरा येत आहेत, तर सानू तिथेच झोपलेली आहे. आई दोघींना विचारतात की काय नक्की झालंय का म्हणून. दोघं एकमेकांच्या तोंडाकडे बघतायत, सीमा आणि समीर पण बोलत काहीच नाही आहेत. पण आईंना कळतंय की नक्कीच काहीतरी झालंय. आता आई हे शोधून काढतील का आणि कळेल का आईंना नेमकं काय झालंय ते, त्याच्यासाठी बघत राहा.